नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन बँक यांच्या आस्थापनेवर इथे मेगा भरती निघालेली आहे. कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Indian Bank recruitment of local bank officer दोन हजार चोवीसची ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. The detail vacancies are as follows. So Tamil Nadu, Puducherry इथे एकशे साठ वॅकन्सी आहेत, कर्नाटका पस्तीस, आंध्र प्रदेश, तेलंगणा पन्नास, महाराष्ट्रामध्येही चाळीस वॅकन्सी आहेत, गुजरातमध्ये पंधरा वॅकन्सी आहेत. अशी टोटल तीनशे पदांची ही मेगा भरती इथे जाहीर झालेली आहे. Online registration including edit modification application by candidates तेरा आठ दोन हजार चोवीस ते दोन नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन इथे करता येणार आहे. पे स्केल जे असणार आहे, स्केल वन अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपयाचं पे स्केल तुम्हाला इथे असणार आहे. इम्पॉर्टंट नोट्स इथे लक्षात घ्या. Selected candidates will be posted within the state selected for first twelve years of their service on up to their promotion to S M G S fourth grade, whichever is earlier. So eligibility criteria जो आहे एज, एज्युकेशन अँड क्वालिफिकेशनचा, तर local bank officer scale one वीस ते तीस वर्षचा आत त्यांचं एज असणं गरजेचं आहे. A degree graduation in any discipline from university recognized Government of India or any equivalent qualification recognized by such by central government. So any graduate candidate या पोझिशनसाठी अप्लाय करू शकतो. S C S T category असतील तर पाच वर्षाचा त्यांना एज रिलॅक्सेशन आहे. तीन वर्ष O B C non creamy layer, दहा वर्ष पर्सन विथ डिसेबिलिटी बेंचमार्क यांच्यासाठी इथे सूट एजमध्ये देण्यात आलेले आहे. सो जे व्हिज्युअल इम्पेअर्ड असतील किंवा डिसेबिलिटीमधनं जे फॉर्म भरू इच्छित असतील त्या प्रत्येक डिसेबिलिटीसाठीचं क्वालिफिकेशन इथे वेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजर जी आहे ती shortlisting of applications followed by interview or written and online test followed by interview, तर अशा दोन पद्धतीने शॉर्टलिस्ट इथे केलं जाईल.
Whenever test is held, the test structure will be as follows. Reasoning computer aptitude test, qualifi number of question पंचेचाळीस, मॅक्झिमम मार्क्स साठ, इंग्लिश आणि हिंदीमध्ये असेल, सिक्स्टी मिनिट्स असतील. General economy banking awareness, number of question forty, maximum पस्तीस मिनिटं असतील. इंग्लिश लँग्वेज पस्तीस क्वेश्चन चाळीस मिनटं अँड डेटा ॲनालिसिस इंटरप्रिटेशन पंचेचाळीस मिनटं. सो टोटल सो टोटल एकशे पंचावन्न क्वेश्चन, दोनशे मार्क्स आणि तीन तासाचा टाईम हा तुम्हाला इथे दिला जाणार आहे. वन फोर्थ मार्क्सची पेनल्टी तुम्हाला रॉंग क्वेश्चनसाठी इथे असणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये minimum qualifying marks in test and interview, त्याच कॅन्डिडेटला इथे इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल, जे शंभर मार्क्ससाठी इंटरव्ह्यू इथे कंडक्ट केला जाणार आहे. सो लास्ट डेट याची दोन नऊ दोन हजार चोवीस तारीख असणार आहे. त्यामुळे ज्या कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्की हा फॉर्म भरावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. ॲप्लिकेशन फीज इथे हजार रुपये चार्ज केली जाणार आहे. महत्त्वाची वेबसाईट आहे W W dot Indian bank dot in. या वेबसाईटला जाऊन तुम्हाला recruitment of local bank officer या लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे ही पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे. Thank you, धन्यवाद, जय हिंद.